पेण तालुक्यातील पाबळ खोऱ्यात साकव संस्थेच्या वतीने आदिवासी बांधवांसाठी वैयक्तिक तसंच सामूहिक वन हक्क दावे यशस्वीरित्या मंजूर करून घेण्यात आले आहे. यामध्ये झापडीवाडीतील अनेक आदिवासी लाभार्थ्यांना त्यांच्या पारंपरिक जमीन हक्काची मान्यता मिळाल्यामुळे आता त्या जमिनीवरती त्यांनी लागवड देखील सुरू केली आहे. साकव संस्थेचे अरुण शिवरकर यांच्या सहकार्याने झापडीवाडीतील आदिवासींना वन हक्क कायद्याअंतर्गत अर्ज दाखल केले होते. त्यात वैयक्तिक हक्कांसोबतच सामायिक व वनक्षेत्रासाठीही दावे केले गेले होते. जिल्हा प्रशासनाच्या पाठपुराव्याने हे दावे मंजूर करण्यात आले. वन विभागाकडून मंजूर झालेल्या जमिनीवरती आदिवासींनी आता शेती लागवडीस सुरुवात केली आहे. काही ठिकाणी भात शेती तर काही ठिकाणी फळांची लागवड देखील सुरू करण्यात आली आहे. यामुळे आता आदिवासी समाजाला स्वावलंबीपणाची नवी दिशा मिळाली असून त्यांचं आर्थिक उत्पन्न देखील वाढण्यास मदत होत आहे. साकव संस्थेचे कार्यकर्ते यासाठी गेल्या काही वर्षांपासून अथक परिश्रम घेत होते. त्यांनी आदिवासींना कायदेशीर प्रक्रियेबाबत मार्गदर्शन देखील केलं होतं. झापडीवाडीतील या यशस्वी उपक्रमामुळे पाबळ खोऱ्यातील इतर गावांमध्ये देखील आदिवासींमध्ये वन हक्काबाबत जागृती वाढली असून साकव संस्था आणि स्थानिक प्रशासन यांच्या संयुक्त प्रयत्नातून आदिवासींचे हक्क मिळून त्यांच्या जीवनमानात सकारात्मक बदल होत असल्याचं चित्र या ठिकाणी दिसून आलं आहे.
ठिकाणी भाजीमळे आहेत तर काही ठिकाणी कंदवर्गीय आहेत की ज्या कंदवर्गीयातून एक ज्याला शॉर्ट क्रॉप बोलतो आपण की तात्कालिक प- पैसा देणारा हा क्रॉप आहे आणि तो देखील आम्ही त्यांना शिकवण दिल्यानंतर ते लागवड करीत आहेत. हा त्याचा एक उपजीविकेचा बडा मोठा साहित्य आहे, बडा मोठा एक मार्ग आहे. आणि ह्या दृष्टीने अशा अनेक ठिकाणी ह्या पाबळ खोऱ्यातील बोरीचा माळ असो, तुमचा मोहाडी असो, झापडी असो, गवळा असो, जिरण्या पट्ट्यातील अनेक वाड्यांवर आता ह्या आठशे ठिकाणी भाताच्या स्वरूपाबरोबर जिथे जिथे माळरान असेल तिथे तिथे लागवड करण्यात येते.